दलित बहुजनांचा हुंकार माननीय चंद्रकांतजी हांडोरे साहेबांचं लातूर शहरामध्ये या ठिकाणी आगमन झालेलं आहे. एका जिल्हाध्यक्ष कार्यकर्ता याच्या विवाहासाठी म्हणजे कार्यकर्त्यापासून एवढ्या बारकाईनं लक्ष देणारे हे जागरूक अशा पद्धतीचे नेतृत्व दलितांच्या आणि बहुजनांच्या मागच्या काळामध्ये खऱ्या अर्थानं सामाजिक न्यायमंत्री असताना ऐतिहासिक अशा पद्धतीचे निर्णय न भूतो न भविष्यती, मागच्या 50 वर्षामध्ये कुणी एवढे क्रांतिकारी निर्णय घेतले नाही, असे निर्णय आणि पुढेही कुणी घेऊ शकेल की नाही अशा पद्धतीची शंका आहे. तर असे आदरणीय हांडोरे साहेब यांचं लातूर नगरीमध्ये आगमन या ठिकाणी झाल्यानंतर
राज्यसभेच्या नियुक्तीनंतर जे पहिलं केंद्र सरकारचं बजेट सेशन झालं, त्या बजेट सेशनमध्ये मला भाग घेण्याची संधी प्राप्त झाली. यामध्ये माझ्या लक्षात असं आलं, केंद्रीय सामाजिक न्याय विभाग हा लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये निधीचं वाटप जे त्या विभागाला केलं जात नाही, हे लक्षात आल्यानंतर मी थोडंसं त्याच्यावर अभ्यास करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये मला असं आढळून आलं की माजी पंतप्रधान डॉक्टर दिवंगत मनमोहन सिंग साहेब यांनी नॅशनल कौन्सिलची एक बैठक घेतलेली होती आणि त्यामध्ये त्यांनी मागासवर्गीय आदिवासी या वर्गासाठी लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये निधी त्या सामाजिक न्याय विभागाला देण्यात यावा आणि त्याचं वाटप विविध योजनावर, ज्या काही केंद्रशासित आहेत आणि स्टेट, उदाहरणार्थ महाराष्ट्र, अशी सगळी राज्य, अशामध्ये तो विविध योजनावर डिस्ट्रीब्यूट केला जावा, अशा पद्धतीची त्या नॅशनल कौन्सिलमध्ये चर्चा झाली. 2010मध्ये त्यावेळेसचं जे प्लॅनिंग कमिशन होतं केंद्र सरकारचं, त्या प्लॅनिंग कमिशनने डॉक्टर नरेंद्र जाधव अर्थशास्त्रज्ञ यांच्या अध्यक्षतेखाली एक टास्क फोर्स तयार केला आणि त्यामध्ये मागासवर्गीयांना निधी योग्य प्रमाणामध्ये केंद्र सरकारच्या बजेटमधनं दिला जातोय की नाही आणि त्याचं वाटप खालच्या थरापर्यंत होतंय की नाही याचा स्टडी करण्यासाठी डॉक्टर जाधव यांच्या अध्यक्षतेखाली समिती निर्माण झाली. त्या समितीनं सुद्धा रिपोर्ट सादर केला केंद्र सरकारला आणि त्यामध्ये सुद्धा त्यांनी ह्या सगळ्या शिफारशी करायला लागतात किंवा करायला पाहिजेत अशा पद्धतीचा तो रिपोर्ट त्यांनी केंद्र सरकारला सादर केला. नंतरच्या काळामध्ये प्लॅनिंग कमिशन रद्द झालं आणि त्याच्याऐवजी नीती आयोग आला. अर्थसंकल्पामध्ये, केंद्र सरकारच्या अर्थसंकल्पामध्ये मागासवर्गीयांच्या संख्येप्रमाणे, लोकसंख्येप्रमाणे त्यांना या निधीचा वाटप केला जावा अशा पद्धतीची सूचना केंद्र सरकारला केली. आणि या बजेटमध्ये माझ्या लक्षात आलं की या बजेटमध्ये फक्त 61,000 रुपये, 61,000 कोटीची तरतूद या बजेटमध्ये केलेली आहे. नीती आयोगाच्या म्हणण्याप्रमाणे सामाजिक न्याय विभागानं, अर्थ खात्याने देशाच्या लोकसंख्येच्या 16% लोकसंख्या ही मागासवर्गीयांची आहे. आदिवासींची संख्या जवळजवळ 8 ते 9% आहे आणि या वर्षीचं केंद्र सरकारचं बजेट 50 लाख कोटी अंदाजे एवढ्यापर्यंत गेलेलं आहे, किंबहुना त्याच्यापेक्षा थोडं जास्तच असतं. या बजेटच्या 16% जरी पकडलं तरी मोठ्या प्रमाणामध्ये या बजेटचा निधी सामाजिक न्याय विभागाला जायला पाहिजे. परंतु तरीसुद्धा नीती आयोगानं जवळजवळ 2,68,000 कोटी, 2,68,000 कोटी सामाजिक न्याय विभागाला देण्यात यावे अशी शिफारस केली. अर्थ खात्याकडे ती शिफारस पाठवून दिली नीती आयोगानं आणि मग फायनान्स विभागानं 2,68,000 कोटीच्या ऐवजी फक्त 1,62,000 कोटी सामाजिक न्याय विभागाला अलॉट केले. 1,68,000 कोटी. आणि हे केल्यानंतर देताना मात्र ज्या बजेट आलं, बजेटमध्ये फक्त 68,000 कोटीचं एक फक्त 68,000 कोटीची तरतूद, 62,000 कोटीची, सॉरी, 62,000ची तरतूद केली. आता ह्याच्यामध्ये पण फायनान्स डिपार्टमेंटने आणखी एक गोष्ट केली, ती म्हणजे या 62,000 कोटीमध्ये केंद्र सरकारचे जे विविध विभाग आहेत, जसं कृषी विभाग आहे, एनर्जी डिपार्टमेंट आहे, हेल्थ आहे, PWD, CPWD आहे, असे वेगवेगळे डिपार्टमेंट आहे. त्या 62,000 कोटीपैकी जास्तीचा पैसा वेगवेगळ्या डिपार्टमेंटला देण्यात आला आणि सामाजिक न्याय विभागाला फक्त 13,000 कोटी दिले. अशा पद्धतीचे हे सगळं सुरू झालेलं होतं. परंतु मी ज्यावेळेस माझ्या लक्षात आलं ही गोष्ट, त्यावेळेस मी बजेटमध्ये भाग घेण्यासाठी मी आमच्या पक्षाला माननीय खरगे साहेबांना विनंती केली. त्यांनी सांगितलं बजेटवर बोला. आणि मग मी बजेटवर बोलत असताना सामाजिक न्याय विभागाला फायनान्स डिपार्टमेंटने नीती आयोगाच्या सूचनेप्रमाणे नीती आयोगानं जी अलॉटमेंट केलेली आहे त्या अलॉटमेंटप्रमाणे हा निधी देण्याचा प्रयत्न करावा, द्यावा, अशा पद्धतीची सूचना मी त्या ठिकाणी मांडली. आणि हा पैसा जो आहे त्याच्यामध्ये काही पैसे राज्य सरकारला स्कॉलरशिपच्या रूपाने द्यावे लागतात, काही केंद्र शासनाच्या योजना आहेत त्याला द्यावे लागतात, आणि हा 13,000 कोटीचं डिस्ट्रीब्युशन होत असतं. आता ह्याच्यामध्ये किती वाढ झालेली आहे ती आम्हाला आता कळेलच. परंतु मी बोलताना सांगितलं की मी महाराष्ट्र राज्यामध्ये सामाजिक न्याय मंत्री म्हणून ज्यावेळेस मी कार्यरत होतो त्यावेळेस महाराष्ट्र राज्याचा जो अर्थसंकल्प होता त्या अर्थसंकल्पामध्ये दिवंगत आमचे नेते माजी मुख्यमंत्री विलासरावजी देशमुख यांच्या समोर एक सूचना केलेली होती मी मंत्री म्हणून. जशी केंद्रात मी सूचना केली की सामाजिक न्याय विभागाचा निधी लोकसंख्येच्या प्रमाणे, लोकसंख्येच्या टक्क्याप्रमाणे सामाजिक न्याय विभागाला देण्यात यावा, माननीय विलासराव देशमुख यांनी माझी विनंती मान्य केली आणि त्यांनी सांगितलं की माझ्या अध्यक्षतेखाली कॅबिनेटची एक प्लॅनिंग सब कमिटी असते की ज्या समितीमध्ये अर्थमंत्री असतात, मुख्यमंत्री अध्यक्ष असतात, PWD minister असतात आणि सामाजिक न्यायमंत्री आणि दुसरा आदिवासी मंत्री, अशी 5-6 जणांची ती कमिटी असते. आणि मग त्या कमिटीमध्ये मी मांडलेला ठराव मंजूर झाला 2004मध्ये आणि 2004 ते आता 2000 जवळजवळ 25मध्ये प्रत्येक वर्षाचं जे बजेट आहे महाराष्ट्र शासनाचं, माझ्या वेळेस फक्त 12,000 कोटीचं होतं, आता ते 90,000 कोटीपेक्षा जास्त गेलेलं आहे. ते निव्वळ मी त्या प्लॅनिंग समितीमध्ये आवाज उठवल्यामुळे. 2004ला सामाजिक न्याय विभागाचं बजेट होतं 12,000 कोटी, आजच्या घडीला 25-26चं बजेट जर आपण बघितलं तर ते 90,000 कोटीच्या वर गेलंय सामाजिक न्याय विभागाचं बजेट. आणि मी या सगळ्या पैशाचा विनियोग त्या त्या योजनांवर केला. आपण बघत असाल की प्रत्येक जिल्ह्यात सामाजिक न्याय भवन डॉक्टर बाबासाहेबांच्या नावानं, प्रत्येक तालुक्यात हॉस्टेल, प्रत्येक तालुक्यात मुला मुलींसाठी रेसिडेन्शियल स्कूल्स, आपण साहेबांचं जे साखर कारखाना आहे त्याच्या बाजूला 1000 विद्यार्थ्यांचं वसतिगृह, त्याच्या बाजूला असलेली ती रेसिडेन्शियल स्कूल आणि डालडा फॅक्टरीच्या बाजूला असणारं बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानं असणारं भवन, ही प्रचंड मोठी कामं. आणि त्यातल्या त्यात आणखी मोठ्या प्रमाणामध्ये जमीन वाटप, जी भूमिहीन होते त्यांना जमीन वाटप करण्याचा जवळजवळ माझ्या कारकिर्दीमध्ये मी 19,000 एकर जमीन भूमिहीनांना वाटप केली त्या काळामध्ये, आणि एकही पैसा मी लॅप्स होऊ दिला नाही. तसंच माझ्या डोक्यामध्ये होतं की केंद्रातला सुद्धा पैसा भले मंत्री कोणी जरी असला तरी त्याने तो पैसा या मागासवर्गीयांच्या योजनावर खर्च झाला पाहिजे. म्हणून आणखी एक त्यांना सूचना केली, कर्नाटक आणि आंध्र ही जी दोन राज्य आहेत, या दोन राज्यामध्ये त्यांच्या सरकारनं आदिवासी आणि मागासवर्गीय जेवढा समाजाचे पर्सेंटेज आहे त्याच्या प्रमाणामध्ये तो निधी वाटप व्हावा यासाठी त्यांनी कायदा बनवलेला आहे, रीतसर कायदा आणलेला आहे त्यांनी. आणि त्याच्यामध्ये त्यांनी प्रावधान केलेलं आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये हा निधी लॅप्स होता कामा नये, तो खर्च करण्यात यावा. आणि त्या वर्षी जर खर्च झाला नाही, आता उदाहरणार्थ 25-26 चालू आहे अर्थसंकल्प, आता घोषित होईल तो, तर यावर्षी जर पैसे काही वाटप झाले नाही तर ते कॅरी फॉरवर्ड करून म्हणजे पुढच्या वर्षी त्या पैशाचा पुढच्या वर्षाच्या अर्थसंकल्पामध्ये प्लस करून ते पैसे त्या वर्षी खर्च केले गेले पाहिजेत, अशा पद्धतीचा तो नियम आहे. आणि त्या नियमाला धरून त्यांनी आणखी त्याच्यामध्ये उपसूचना आणलेली आहे की जर हा पैसा प्रशासनातला जो प्रमुख असतो, उदाहरणार्थ सेक्रेटरी किंवा उपसेक्रेटरी किंवा फायनान्स ज्यांच्याकडे नियोजन आहे तो अधिकारी जर या पैशाचा विनियोग जर योग्य पद्धतीनं करत नसेल, तो पैसा लॅप्स घालवत असेल, काही काही वेळ आपण बघत असाल, जाऊ द्या ह्या दलितांच्या योजना आहेत, कशाला हे करायचं ते करायचं, म्हणून जो ज्याच्या डोक्यात ती मी पुढे बोलणार नाही, परंतु ज्यांना असं वाटतं की हा पैसा यांचा फुकट जावा, असे लोक या योजना इम्प्लिमेंट करत नाही, तरतूद असून सुद्धा. किंवा मग तो पैसा शेवटच्या क्षणाला योजनावर खर्च होत नाही म्हणून तो दुसऱ्या डिपार्टमेंटला किंवा फायनान्सला परत वळता केला जातो. तो पैसा वळता होऊ नये, लॅप्स होऊ नये म्हणून कायदा आहे. आणि जो अधिकारी, जबाबदार अधिकारी अशा पद्धतीनं जाणून बुजून जर असं काही कट कारस्थान करत असेल तर त्याला जवळजवळ 6 महिन्याची शिक्षा आणि त्याचं सस्पेन्शन हे त्या कायद्यान्वये त्या ठिकाणी विधानसभेनं मान्यता दिलेली आहे. तशाच धर्तीवर केंद्र सरकारनं सुद्धा सगळ्या देशातल्या राज्यांसाठी, केंद्रासहित सर्व राज्यासाठी एखादा नवा कायदा या ठिकाणी इम्प्लिमेंट करावा, आणावा आणि त्याची अंमलबजावणी करावी, अशा पद्धतीचं मी त्या ठिकाणी मांडलंय. त्याच्यानंतर आता बजेटच्या सेशनमध्ये मी पुन्हा जे 2004 पूर्वी म्हणजे मी मंत्री व्हायच्या अगोदर सामाजिक न्याय विभाग हा कशासाठी प्रसिद्ध होता? फक्त पोरांना स्कॉलरशिप, विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप आणि जातीचे दाखले एवढंच माहीत होतं 2004 पूर्वी. जेव्हा मी 2004 मध्ये मंत्री झालो तेव्हा या डिपार्टमेंटमध्ये प्रचंड प्रचंड अशा योजना आहेत हे मी ते सगळा स्टडी केल्यानंतर मी ते जनतेला दाखवून त्याची कृती करण्याचा प्रयत्न केल्यानंतर आज लोकांना कळलेलं आहे की सामाजिक न्याय विभाग हा कुठल्याही खात्यापेक्षा पॉवरफुल डिपार्टमेंट असलेलं हे डिपार्टमेंट आहे. परंतु ते चालवणारे सक्षम असले पाहिजे, त्याचा अभ्यास करणारे पाहिजे, एवढंच म्हणणं आहे. त्याप्रमाणे केंद्रामध्ये कुठलं तर केंद्रामध्ये मॅट्रिक पूर्व स्कॉलरशिप आणि मॅट्रिकोत्तर स्कॉलरशिप, अशा दोनच स्कॉलरशिपसाठी केंद्रातलं सामाजिक न्याय विभाग त्याला माहिती आहे पब्लिकला. तर आता मी हळूहळू हळू हे सगळं सुरू केलेलं आहे. थोडा वेळ लागतोय, परंतु मी आपल्या माध्यमातून आपणाला विनंती करतो की आपल्या माध्यमातून जर हे प्रश्न जनतेसमोर गेले तर निश्चितपणे या प्रश्नाला वाचा फुटेल. आमच्याही सगळ्या कार्यकर्त्यांना, काँग्रेस पक्षातले असतील, भीमशक्तीतले असतील किंवा कुठलाही पक्ष असेल, कुठलीही संघटना असेल, कारण शेवटी हा सगळ्या गोरगरिबांचा पैसा गोरगरिबांपर्यंत गेला पाहिजे, ही माझ्यासारख्याची ठाम भूमिका आहे. आणि त्या पद्धतीनं मी तो आवाज उठवण्याचा, याच्यापेक्षा आपण सांगितल्याप्रमाणे आणखी प्रभावीपणे याला कसं वाचा फोडता येईल त्यासाठी माझा प्रयत्न आहे. पण शेवटी गरीब हा गरीब आहे. गरीबाला जात, धर्म, प्रांत जरी असला तरी सुद्धा शेवटी तो त्याची गरिबी हा त्याचा मूळ मुद्दा आहे. आणि हा मुद्दा सोडवण्यासाठी सरकारनं सर्वतोपरी पावलं उचलायला पाहिजे की जेणेकरून या देशातली जी गरिबी आहे ती कमी कमी करण्याचा प्रयत्न त्या अर्थानं होऊ शकेल. नाहीतर मग आज आपण बघता, आता कोर्टाने ताशेरे ओढले लाडकी बहीण योजनेवर. आता कारण नसताना समाज कल्याण विभागाचे 7,000 कोटी त्या लाडक्या बहिणीकडे वळवले. तुम्ही द्या त्यांना, मदत करा, लाडक्या बहिणी योजनेला मदत करा, त्याच्याबद्दल दुमत असण्याचं कारण नाही. पण तुम्ही सामाजिक न्याय विभागातलं त्या पैशाचं वाटप कशासाठी करताय? तुम्ही डायरेक्ट फायनान्स डिपार्टमेंट कडून घ्या ना. जे डिपार्टमेंट सगळ्या डिपार्टमेंटला पैशाचं निधीचं तरतूद करतोय, त्यांनी त्या लाडक्या बहीण योजनेला सुद्धा स्वतंत्रपणे त्यांनी निधी द्यायला पाहिजे होता. आता दुसऱ्या बाजूला आणखी एक सामाजिक न्याय विभागाचं तुम्ही बघा, तीर्थ पर्यटन काय त्याला म्हणतो, पर्यटन विभागाच्या माध्यमातून हा पैसा खर्च करायला पाहिजे, तो सामाजिक न्याय विभागातनं देत आहे. पर्यटन विभागाला वेगळ्या पद्धतीनं तुम्ही त्यांच्या खात्यामध्ये तरतूद करा, सामाजिक न्याय विभागाचा पैसा कशासाठी तुम्ही देताय?
आपण महाराष्ट्रामध्ये आमदार होणार होता, तुम्ही केंद्रात गेलात, म्हणजे काँग्रेसने जे काय म्हणजे आपल्यासोबत जे काही चुका केल्यात, जे का बाहेर अशा निदर्शनात आलेल्या आहेत, तर
नाही, मी काँग्रेस पक्षाला दोष देत नाही, बिलकुल देणार नाही. कारण मी तर नुसता आमदार नाही, आता खासदार झालोय, म्हणजे एका राज्यापुरता आमदार होतो, आता देशाचा खासदार झालोय. मी देशामध्ये कुठेही जाऊन कुठेही आवाज उचलू शकतो, कुठेही जाऊन बोलू शकतो, त्याचा प्रोटोकॉल पण आहे माझा. तर हे केलं काँग्रेस पक्षानं.
पक्षानं मला MLCची तिकीट पण दिली, पक्षानं मला आमदार बनवलं 2004ला, पण कॅबिनेट मंत्री पण पक्षानं बनवलं, त्याच्यानंतर आता खासदार पण बनलो. आता दुर्दैव असं माझं म्हणा किंवा पक्षाचं म्हणा, की आमच्यातल्याच काही लोकांनी जर गडबड केली नसती तर कदाचित मी MLC झालो असतो. परंतु गडबड पण माझ्या पथ्यावर पडली. आता मी एका राज्यातनं देशाच्या राजकारणामध्ये गेलो, ही मोठी गोष्ट झाली आहे. त्या ठिकाणी सम्राट अशोक राजांना आज त्यांची जयंती आहे. आज त्यांची जयंती आम्ही मगाशीच लातूरमध्ये साजरी केली मोहन मानेंच्या अध्यक्षतेखाली. तर त्या सम्राट अशोक राजानं कलिंगाचं युद्ध जिंकल्यानंतर तो रक्तपात बघितला, त्यांना तो पश्चाताप झाला आणि त्याने सांगितलं यानंतर कुठली लढाई होणार नाही. आणि म्हणून जो मार्ग सत्याचा आहे, अहिंसेचा आहे, शांतीचा, सद्भावनेचा जो मार्ग आहे, जो तथागताने दिलेला मार्ग आहे, त्या मार्गाने आपण गेलं पाहिजे. म्हणून त्यांनी बौद्ध धर्माची स्वीकार केला आणि त्या बुद्धगयेमध्ये अत्यंत सुंदर असं बुद्धविहार त्या काळामध्ये बांधलेलं होतं.
84,000.
त्या काळामध्ये ते एकच नाही तर अशी अनेक बुद्धविहार, त्याच्यानंतर स्तूप, अनेक ठिकाणी आपण देशभरातल्या गुंफा बघतो सगळ्या, जशी अजंठा वेरूळ आहे, देशभरात अनेक ठिकाणी अशा डोंगरामधल्या गुफा अत्यंत सुंदर आणि तशा पद्धतीनं बनवलेल्या आहेत त्यांनी, ज्याच्यातनं भगवान बुद्धाचा सत्याचा आणि अहिंसेचा मार्ग अंगीकारला जाईल आणि तो इम्प्लिमेंट केला जाईल आणि जग हे शांततेनं नांदेल अशा पद्धतीची भूमिका राजांची होती. परंतु 1949 साली बुद्ध टेम्पल जो कायदा आहे तो कायदा त्या ठिकाणी त्यांनी 1949 साली केला. त्याच्यामध्ये त्यांनी कायदा निर्माण करताना कमिटी कशी असली पाहिजे, त्यांचा अध्यक्ष कोण असला पाहिजे, त्या कमिटीचं फंक्शनिंग कसं असलं पाहिजे, त्या कमिटीमध्ये कशा पद्धतीनं त्याचं प्रबंधन केलं पाहिजे, म्हणजे कंट्रोल केला पाहिजे, तिथली भगवान बुद्धाचं बुद्ध विहार आणि आजूबाजूचा प्रचंड प्रचंड असा परिसर आहे, त्याची मालकी कोणाकडे असायला पाहिजे, त्याचं नियंत्रण कोण करेल, या सगळ्या गोष्टीसाठी तो कायदा करण्यात आला. आता त्या कायद्याच्या म्हणजे त्या कमिटीची रचना अशी केली गेली की त्याच्यामध्ये 4 हिंदू धर्माचे लोक, 4 बुद्ध धर्माचे लोक आणि एक त्या गया जिल्ह्यामध्ये बुद्धविहार आहे त्या गया जिल्ह्याचा कलेक्टर, अशी एकूण 9 लोकांची समिती 1949 साली त्या कायद्याने निर्माण केली.
आता त्या ठिकाणी काय सुरू आहे गेल्या 10-12 वर्षामध्ये, तिथल्या लोकांचं म्हणणं असं आहे की त्या ठिकाणी आता ज्या ठिकाणी भगवान बुद्धाला ज्ञान प्राप्त झालं तो बोधी वृक्ष जो आहे त्याच्या आजूबाजूला इतर धर्माच्या सगळ्या मूर्त्या आणून बसवलेल्या आहेत. त्याच्यामध्ये आणखी मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येक वर्षी त्या परिसरामध्ये पिंडदान होतं आणि त्याला जवळजवळ 8 ते 10 लाख लोक येत असतात पिंडदान करायला. आता ह्या सगळ्या श्रद्धा आहेत का अंधश्रद्धा आहेत यामध्ये मी या खोलात जात नाही, परंतु तिथल्या आणि देशातल्या जनतेची भावना आहे आणि माझी भावना तीच आहे की आपण जर जगातल्या सगळ्या धर्मांच्याकडे असं सगळे धर्म नजरेसमोर ठेवून आपण जर बघितलं तर आपल्याला हिंदू धर्मामध्ये हिंदूंचं जे मंदिर आहे, मग भगवान शंकरांचं असेल, गणपतीचं असेल किंवा हिंदू धर्मातल्या देवदेवतांचं असेल, त्या ठिकाणची कमिटी, तिथला पुजारी आणि ती ट्रस्ट ही प्युअरली हिंदू धर्माच्याच पुजाऱ्यांची किंवा तिथल्या स्थानिक मंडळीची असते. आपण मशिदीमध्ये गेला तर त्या ठिकाणी मुस्लिम समाजाचंच एकूण ती कमिटी त्या ठिकाणी कार्यरत असते. पारशीमध्ये गेला किंवा तुम्ही गुरुद्वारामध्ये शीख धर्मामध्ये गेला, ख्रिश्चन धर्मामध्ये गेला तर सगळ्या ठिकाणी अशाच पद्धतीच्या कमिट्या कार्यरत आहेत. मग त्या ठिकाणी या बुद्धगयेलाच अपवाद का केला जातो, त्या ठिकाणी बौद्धांची कमिटी का असू नये, म्हणून सगळ्या देशभर आंदोलन सुरू आहे. मला वाटतं लातूरलाही आंदोलन झालं असेल. तर हा जो कायदा आहे हा कायदा रद्द करण्यात यावा, ही कमिटी जी आहे ती बरखास्त करण्यात यावी आणि प्युअरली ते बुद्धविहार भगवान गौतम बुद्धाच्या नावाचं असलेलं ते बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं, अशा पद्धतीची भूमिका त्या ठिकाणी मी राज्यसभेमध्ये मांडलेली आहे. माझ्या समेत अनेक खासदारांनी ती भूमिका मांडलेली आहे आणि लवकरच आम्ही पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, होम मिनिस्टर अमित शाह, आमचे नेते राहुल गांधीजी, खरगेजी आणि बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांना जाऊन आम्ही भेटणार आहोत आणि या संबंधामध्ये हा कायदा एकतर दुरुस्त करावा किंवा हा कायदा रद्द करून त्या ठिकाणी नवा कायदा आणण्यात यावा, अशा पद्धतीची मागणी या ठिकाणी मी करणार आहे. या दोन गोष्टीसाठी आज आपल्याला बोलवलेलं होतं. आपल्याला.